जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 16 फेब्रुवारी इसवी सन 1510. हिंदी महासागरातील व्यापारातून मुसलमानांना हुसकावून लावण्याच्या धोरणानुसार पोर्तुगीज सरदार अफान्सो the Albuquerque याने गोवा हस्तगत केले. त्यात त्याला विजयनगरचा नौदल प्रमुख तियम्मा याची मदत झाली. आदिलशाही फौजांशी संघर्ष करून पोर्तुगीजांनी 1570 पर्यंत गोवाखेरीज 66 बारदेश आणि तिसवाडी एवढा प्रदेश बळकावला. त्याचप्रमाणे मोगलांविरुद्ध मदत करण्याच्या आमिषाने चौल व वसई हे प्रदेश गुजरातच्या सुलतानांकडून मिळवले आणि दीव दमनचे किल्ले बांधले. 16 फेब्रुवारी इसवी सन 1585 बिरबलाचा मृत्यू. काराकार डोंगराळ मुलुखात पुढे जात असताना 16 फेब्रुवारी रोजी झैन खान कोका याने एक धोक्याची सूचना बिरबल याला दिलेली होती की शत्रू रात्री हल्ला करेल, परंतु ती सूचना बिरबल याने मान्य केली नाही. बिरबल याचे एक सैन्य एका अरुंद खिंडीजवळ पोहोचले आणि सूर्यास्त झाला. अंधाराचा फायदा घेऊन अफगाणी टोळ्यांनी बिरबल आणि हकीम अब्दुल फतेह यांच्या खिंडीतील सैन्यावर जोरदार हल्ला चढवला. दगडधोंड्यांचा मारा संपूर्ण मुघल सैन्यावर चारही बाजूने व्हायला लागला. यामध्ये बिथरलेले सैन्य हे सपाटीच्या बाजूला पळत सुटले. या गोष्टीमुळे सैन्याची महत्त्वाची फळी अस्ताव्यस्त होऊन अजून गोंधळ वाढला. मुघल सैन्यामध्ये पळत असलेले लोक मारले गेले. याच दरम्यान बाकीचे सैन्य चुकून एका घरी जवळ पोहोचले. तेथे युसुफझाई टोळ्यांनी बिरबल आणि हकीम अब्दुल फतेह यांच्या जवळील 8000 सैनिकांची कत्तल केली. यामध्ये जीवानिशी पळून जाणारा बिरबल मात्र मारला गेला आणि झैन खान कोका व हकीम अब्दुल फतेह हे थोडक्यात बचावले. जेव्हा स्वात जवळील खिंडीमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये बिरबल मारला गेल्याचे वृत्त जेव्हा दुसऱ्या दिवशी अकबर याला कळाले, तेव्हा त्याला खूप दुःख झाले. याबाबत अब्दुल फजल लिहितो की स्वामीनिष्ठ नोकरांचा मृत्यू, त्यातल्या त्यात धार्मिक बाबीबद्दल त्याचा सहकारी असलेला बिरबल मारला गेल्यामुळे बादशहाला अतिशय वाईट वाटले. 2 दिवस झाले त्याने अन्न पाण्याला स्पर्श देखील केला नाही. 16 फेब्रुवारी इसवी सन 1635 मुघल सरदार शाहिस्ते खान हा 20,000ची फौज घेऊन जुन्नर, संगमनेर, नाशिक मार्गे छत्रपती शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे यांच्यावर चालून यायला निघाला. 16 फेब्रुवारी इसवी सन 1684. सुरतकरांच्या पत्राची नोंद. शहजादा मुअज्जमच्या माघारी जाण्याचा निर्णय. छत्रपती संभाजी महाराज 22,000 स्वारांनिशी दमनवर चालून जात आहेत असे म्हटले आहे. 16 फेब्रुवारी इसवी सन 1689. शंभूराजेंना लष्करापासून 2 कोसांवर नेऊन त्यास इराणमध्ये गुन्हेगारांच्या अंगावर जसा पोशाख घालतात तसा घालावा आणि विदूषकासारखी लाकडी टोपी चढवावी. त्याच्या सहकाऱ्यांच्या अंगावर विदूषकी वस्त्रे घालावी. त्यांना तऱ्हेतऱ्हेने पीडा देऊन त्यांची विटंबना करावी. त्यांना उंटावर स्वार करणे, ढोल बडवीत शिंगे कण वाजवीत त्यांना लष्करात आणि दरबारात आणावे. त्याचप्रमाणे शंभूराजेंनी लष्करातून धिंड काढून बादशहासमोर आणण्यात आले. बादशहाने त्याचवेळी आज्ञा केली, त्यांना कैदखान्यात घेऊन जा. बादशहासमोर शंभूराजेंना उभे करण्यात आले तेव्हा त्यांनी बादशहाला ताजीम देऊन यत्किंचितही मान हलवली नाही. यानंतर दुसऱ्या दिवशी बादशहाने रुहुल्लुसा खानास आज्ञा केली की त्याने जाऊन शंभूराजेंशी चौकशी करावी की तुझे खजिने, जडजवाहीर आणि इतर संपत्ती कुठे आहे. तसेच बादशाही सरदारापैकी कोण कोण तुझ्याशी संबंध ठेवून पत्रव्यवहार करीत होते हे विचारल्यावर शंभूराजेंनी यांनी बादशहांसंबंधी अनुद्गार काढले आणि त्यांनी निंदानालस्ती केली. जीविताची आशा सुटल्यामुळे शंभूराजेंनी अनुद्गार उद्गार काढले असणार. शंभूराजेंनी बादशहासंबंधी जे अनुद्गार उच्चारले होते त्याचा सारांश रुहुल्लू खानाने बादशहास सांगितला. 16 फेब्रुवारी इसवी सन 1719. मराठ्यांची दिल्लीला धडक. फर्रुखसियर आणि सय्यद अब्दुल्ला खान यांच्यातील तणाव वाढत गेला. सय्यद अब्दुल्लाने आपल्या बंधूला ताबडतोब ससैन्य बोलावले. त्याच्याकडे 50,000 फौज होती. शाहूंनी मोठ्या हुशारीने पेशवे बाळाजी पंतांना 50,000 फौजेशी त्यांच्या मदतीला दिले. बदल्यात सय्यद बंधूंनी रोजचे 50,000 रुपये याप्रमाणे दरमहा 15 लाख रुपये मराठी फौजांना देण्याचे मान्य केले. इतकेच नव्हे तर दख्खनचा विजापूर, बिदर, वऱ्हाड, खानदेश, औरंगाबाद आणि हैदराबाद अशा 6 प्रांतांची चौथाई सरदेशमुखी देण्याचे आश्वासनही दिले. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मोहिमेच्या यशानंतर साक्षात राजमाता येसुबाई साहेबांची सुटका होण्याचेही वचन देण्यात आले. सर्व बाजूंनी लाभदायी अशा या मोहिमेत बाळाजींनी आपले थोरले पुत्र बाजीरावांनाही सोबतच ठेवले. त्यांचे वय त्यावेळी अगदीच 18-19 वर्षांचे असेल.
परंतु त्यांना शाहूंनी सरदारकी बहाल केली होती. अशा या सय्यद आणि मराठा संयुक्त फौजांनी 16 फेब्रुवारी 1719ला दिल्ली दरवाजावर धडक दिली. या वज्रघातापुढे मुघल साम्राज्याचा मत्त हत्ती गडबडला. बादशहाने तहाची बोलणी आरंभली. सय्यद बंधू आणि बाळाजी पंत यांनी मोठ्या हुशारीने एक तोतया उभा करून त्याच्या जोरावर बादशहाकडून मराठ्यांच्या मागण्या मान्य करून घेतल्या. 28 फेब्रुवारीला जराशा वादाचे निमित्त होऊन हुसेन अलीने बादशहाचे डोळे काढले आणि त्याला तुरुंगात कोंबला व त्याच्या जागी रफीउद्दरजत नावाच्या एका पोराला गादीवर बसवले. जवळजवळ 30 वर्षानंतर शंभूराजांच्या अर्धांगिनी महाराणी येसुबाई साहेबांनी स्वतंत्र श्वास घेतला. 16 फेब्रुवारी इसवी सन 1745 शनिवार दिनांक 16 फेब्रुवारी 1745 रोजी सावनूर येथील श्रीमंत माधवराव पेशवे यांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी दिनांक 20 रोजी माधवराव पेशवा झाले. 16 फेब्रुवारी इसवी सन 1831 उमाजी नाईकांनी इंग्रजी सत्तेविरुद्ध एक जाहीरनामाच त्यांनी प्रसिद्ध केला. त्यात नमूद केले होते, इंग्रजी नोकऱ्या सोडाव्यात, देशवासियांना एकाच वेळी एकत्र येऊन जागोजागी गोंधळ घालावा आणि इंग्रजांविरुद्ध अराजकता माजवावी, इंग्रजांचे खजिने लुटावेत, इंग्रजांना शेतसारा पट्टी देऊ नये, इंग्रजांची राजवट आता लवकरच संपुष्टात येणार आहे, त्यांना कोणतीही मदत करू नये, तसे केल्यास नवीन सरकार त्यांना शासन करेल, असे सांगून एक प्रकारे त्याने स्वराज्याचा पुकारच केला होता. तेव्हापासून उमाजी जनतेचा राजा बनला.